जेवढं बोलाव तेवढं कमी मथुरच्या फॅन्स आहे या साईडला मथुरचे फॅन्स भाऊ

सर आणि विराजबाई सर जैन मधून एक आहे मित्रांनो हा बॅनर बघूनच दादानी यांना बोलवलं दादा कुठले तुम्ही मी तर आज कसं वाटलं तुमचा बॅनर बघून राहुल दादांना काहीतरी वाटलं आणि मी तुम्हाला जवळ बोलवलं फोटोसाठी कारण भरपूर गर्दी असताना तुम्हाला बोलवण्यात आलं कसं वाटलं तेव्हा एकदम चांगलं वाटलं राहुल दादांबद्दल काय बोलाल राहुल दादा एक नंबर म्हणजे दुसरी जुन्यातील राजा माणूस आहे आणि त्यांच्या सुद्धा म्हणजे ते त्यांची दोस्ती म्हणजे आता समुद्रासारखी त्यांची दोस्ती आहे म्हणजे त्या समुद्राला कोणताच प्रकारचा किनारा नाही आणि ते नात म्हणजे दोस्तीचं नातं काही संपुष्टात आणि मथुरच्या फॅन फॉलोइंग बद्दल काय सांगतील मथुरचे फॅन तर असंख्य आहे आणि आज आपण बघतोय तुमच्या हातामध्ये मथुरचा आणि सरज्याचा एक बॅनर आहे काय म्हणून मती सरजाची तुम्ही व्यापरची जोडी दादाजी व्यापरची जोडीला म्हणजे विजयचे शेज नाही ओके आता एक से ज्या मैदानाला पण पळणार आहे काय बोलते तू येणार का असंच एक चांगला बॅनर घेऊन आंती काहीतरी आकर्षक हो नक्की 100% आज रावदादासाठी कुठे भी आलोय रावदादा म्हणत त्या सांगाल कुठून कुठून तरी एवढे सर्वांना मान देतात फोटो काढतात सर्वांसोबत आणि जे कोणी आपले जास्त चाहते आहेत ना त्यांना स्वतःहून बोलून घेतात जसं तुम्हाला बोलून घेतलं नंबर जस्ट आता काय वर्षात झाले तू आम्ही त्यांच्या मनात काय असलं काय शेदांतीत काय असलेलं मग त्याबद्दल भावना व्यक्त करायसाठी त्याने जवळ मार्ग घेतला आपल्याला आज मतुल बँड म्हणून तुझी काय इच्छा आहे आज मधुर बँड म्हणून जसं की राहुल दादाने सुद्धा शब्द दिलाय आहे की ची हॅट्रिक म्हणून तसं सुरलं करावं तेच आमचे शब्द राहील कारण बरोबर आहे काय बोलतोय मथुर आज गुलालात राह इच्छा आहे का तुमची शंभर टक्के आज बघते राहुल दादा म्हणजे आपला नंदी असून इतर नंदीनं पण तेवढंच प्राधान्य देतात जसं आपल्या मथुरला प्रेम करतात तसं इतर नंदीनं पण प्रेम करतात काय सांगाल अशा असं गाडा मला म्हणजे कालाची गरज आहे कारण का प्रत्येकजण आपल्या नंदीवर प्रेम करतं पण इतरांच्या नंदीबद्दल एक मनात तसं असतं ना पण राहुल दादा तसं नाही सरळ सगळं सांगतात की माझा हा पण नंदी आवडत आहे तो पण नंदी आवडतो सर्व सामान्य प्रेम आहे मित्रा बघा ना एवढे पब्लिक येतात आणि एवढे पब्लिक म्हणजे एक एक दीड दीड तास उभं राहणं फोटोसाठी किंवा व्हिडिओसाठी आणि प्रत्येकाला बाईट देणं हे शक्य नाही आहे पण दादा असा एकमेव वाटते की कितीही झालं ते प्रत्येक युट्यूबर्सला आणि फॅन्स लोकांना फोटो काढण्यासाठी नाही बोलत नाही काय बोलाल त्यासाठी प्रेमच चांगलं आहे त्यामुळं शब्द त्यांची म्हणजे कोणाला असं म्हणजे दुरवाद येत नाही की हा आपला नाही हा जो त्याचा आहे म्हणजे भरपूर मला प्रेम होता त्यामुळे राहुलदा तुम्ही घाटावरती तर तीन पेऱ्यांच्या शर्यती पाहतात तसं बिंजोडच्या शर्यती पाहिलेत का मथूरच्या नाही आम्ही आज फर्स्ट टाईम मैदान म्हणजे बघावला दिवस म्हणजे आम्ही ऑनलाईन बघा मैदान बघत होतो हा आणि आज पहिल्यांदाच तुम्ही पेडगावच्या मैदानाला आले नक्कीच आणि बरं वाटलं की राहुल राहुलदादानी तुमचा हा बॅनर बघून तुम्ही लांब होते आणि गर्दी असताना तुम्हाला बोलवलं हेच प्रेम आपल्या जर आपल्या चाहत्यांबद्दल म्हणजे ज्या आपला आवड्याचा बैलगाडा मालक असतो आणि बैल असतो ते जेव्हा आपला आवर्जून बोलवतात तेव्हा मनाला कसं वाटतं एकदम थँक्यू